राजमाता एक समर्थ नेतृत्व. रायगडावर राजधानीच्या दृष्टीने अनेक बांधकामे सुरू झाली, हळूहळू पूर्ण होत गेली आणि त्याचवेळी रायगडाच्या डोंगरवाटेवर निम्म्यावरती पाचाड येथे विशाल सपाटी पाहून महाराजांनी छान राजवाडा बांधला. वाड्याच्या भोवती चिरेबंदी बुरुज आणि दोन भव्य दरवाजे बांधले. पाचाड हे एक छोटेसे कोकणी खेडेगाव या राजवाड्याच्या अगदी जवळच आहे. पाचाडातील लोकवस्ती शेतकऱ्यांची, त्यात अनेक जाती जमातींची घरं. हा पाचाडचा वाडा महाराजांनी आपल्या आईकरिता बांधला. या वाड्याला आज जिजाऊ साहेबांचा वाडा असंच म्हणतात. आता हा वाडा पडून मोडून पडला आहे, तरीही त्याच्यावर सारेजण आदरपूर्वक प्रेम करतात. पाऊस काळात आणि थंडीत रायगडाच्या ऐन माथ्यावर हवा फार गारठ्याची असते, म्हणून या काळात आऊसाहेबांना मुक्कामाला हा वाडा सोयीचा असे. महाराजही राहत इथं. वाड्यात सर्व प्रकारच्या सोयी महाराजांनी करून घेतल्या. त्यात एक विहीर चिरेबंदी बांधली, छोटीशीच पण देखणी. पाचाडमधल्या गावकऱ्यांनाही पाणी न्यायला वापरायला ही विहीर मुक्त होती. या विहिरीच्या काठावर खेटूनच एक लहानसा चिरेबंदी ओटा बांधलेला आहे आणि त्यावर टेकून बसायला एक सुबक तक्क्याही बांधलेला आहे. तक्क्या अर्थात अखंड एका दगडाचाच. महाराज जेव्हा जेव्हा पाचाडला मुक्कामाला असत तेव्हा तेव्हा कधी सकाळी कधी मावळते वेळी ते इथे या विहिरीवर तक्क्याशी बसत. गावातल्या आयाबाया पाणी भरायला विहिरीवर येत. कोणाकोणा बायांच्या संगतीला त्यांची लहानगी मुलं बोट धरून येत. महाराजांना ते फार आवडे. ते त्या लेकीसुनांची अतिशय आस्थेनं चौकशी विचारपूस करीत. त्यांच्या लहानग्या पोरांना महाराज जवळ घेत आणि त्यांना काही खाऊ देत. हे महाराजांचं मायेचं वागणं औरंगजेबाच्या दरबारातील मोहम्मद हाशिम खाफिखान या तवारीख खनविसाला समजलं आणि त्याला नवल वाटलं. प्रजेतल्या बायका मुलांना हा राजा आपल्याच कुटुंबातल्या माणसांसारखं वागवतोय याची त्याला मोठी कौतुकाची गंमत वाटली. इथे एक गोष्ट सहज मनात येते की या तक्क्याच्या विहिरीवर पाणी भरायला येणारी सारी माणसं विविध जातींची असत. त्यांनाही राजमातेच्या राजवाड्यातील पाणी वाड्यात येऊन विहिरीवर भरता येत होतं. अधिक काय लिहिणं. कधी गडाच्या माथ्यावरील राजवाड्यात तर कधी पाचाडमधल्या राजवाड्यात जिजाऊ आऊसाहेबांचा मुक्काम असायचा. अखेर जिजाऊ साहेबांनी आपला शेवटचा श्वास याच पाचाडच्या वाड्यात सोडला. आऊसाहेब सगळ्यांशीच आईच्या मायेनं वागत असत. कधी उपलब्ध असलेल्या कागदपत्रांवरून हे दिसून येतं. ही आई एखाद्या योगिनीसारखी जगली आणि वागली. जयराम गंभीरराव पिंडये या नावाचा एक विद्वान कवी महाराज होता. तो मूळचा राहणार वणीच्या सप्तशृंगीच्या परिसरातील. त्यांनी लिहून ठेवले आणि ते दोन ग्रंथ सापडले आहेत आणि त्यातील त्यांनी जिजाऊ साहेबांच्याबद्दल काढलेले उद्गार मननीय आहेत.
जयराम म्हणतो, ही जिजाऊसाहेब कशी आहे? कादंबिनीव जगजीवन दान हेतू. योगिनीप्रमाणे जगाला जीवन देणारी ही राजाची आई आहे, नव्हे जगाचीच आई आहे. एका Marathi बखरात जिजाऊ साहेबांबद्दल म्हटलंय की जिजाऊसारखे कन्यारत्न ईश्वराने पैदा केले. सर्वसामान्य स्त्री स्वभावात दिसून येणारी वेगळी वैशिष्ट्ये जिजाऊ साहेबांमध्ये नव्हती असं दिसतं. मोठेपणाचा अहंकार नाही, दागदागिन्यांचा सोस नाही, नात्यागोतातल्या कुणाचा मत्सर नाही किंवा कुणाचे फाजील लाडकौतुक नाही, सवती मत्सर नाही, तीर्थयात्रेकरिता का होईना पण भटकण्याची हौस नाही. पुण्याजवळच्या आळंदी, देहू, सासवड, जेजुरी, चिंचवड, मोरगाव, शिखर शिंगणापूर, पाषाण अशा जवळजवळच्या तीर्थक्षेत्रात त्या क्वचित गेल्याही असतील, त्याच्या काही नोंदीही सापडल्या आहेत. त्यांनी देवाला दिलेली दानपत्रेही आहेत, पण या सगळ्या देवधर्मात आणि यात्रे जत्रेत कुठेही चंगळवाद दिसत नाही. शिखर शिंगणापूरच्या देवळाच्या बाहेर त्यांनी एक साधे पण भव्य प्रवेशद्वार कमान बांधली आहे आणि या कमानीच्या पायरीवर राजे भोसले एवढाच दोन ओळीत मजकूर आहे. यातील sambhaji raje भोसले म्हणजे जिजाऊ साहेबांचे थोरले पुत्र. आपल्या दोन मुलांच्या नावाने आऊसाहेबांनी ही कमान बांधली असा याचा अर्थ आहे. पाषाण येथील श्री सोमेश्वर महादेवाच्या मंदिराचा त्यांनी जीर्णोद्धारही केला. या मंदिराच्या सभामंडपात भिंतीवर सुंदर रंगीत पौराणिक चित्रे चितारण्यात आलेली आहेत. या चित्रांची थोडीफार प्रसिद्धी Maharashtra शासनाने केली. आत्ता मात्र आम्ही मंडळींनी या मंदिराची सुधारणा करण्याच्या नादात ही चित्रे म्युरल्स चांगली ठेवलेली नाहीत. पाषाणाच्या या सुंदर शिवमंदिराच्या पश्चिमेस तट, ओवऱ्या आणि पायऱ्या बांधलेल्या आहेत. या पायऱ्यांशेजारूनच राम नावाची एक छोटी नदी वाहते. या नदीपात्रात सुंदर बंधारा आणि लकुंडे बांधलेली आहेत. हे सारेच प्रेक्षणीय काम जिजाऊ साहेबांच्या पुण्यातील वास्तव्य काळात इसवी सन 1637 ते 1645मध्ये झालेले आहे. ही बाईच फार दूरदृष्टीची आणि विवेकी होती. याच काळातले तिने न्यायासनावर बसून दिलेले न्यायनिवाडे अगदी समतोल आहेत. शेतकऱ्यांना आणि दारिद्र्यानं होरपळलेल्या आणि शाही गुलामगिरीत पिचून निघालेल्या अनेक लोकांना तिने दिलेला मदतीचा हात म्हणजे भावी शिवशाहीच्या सुखी स्वराज्याची शुभ चाहूल होती. जिजाऊसाहेब शिवाजी महाराजांना घेऊन पुण्यात आल्या. इसवी सन 1637 फेब्रुवारी. त्यावेळी आदिलशाही फौजांनी कसबा पुणे आणि इतर 36 गावे फार चुरगाळून मुरगाळून टाकली होती. इसवी सन 1632 त्यातच 1630 आणि 1631चा भयंकर दुष्काळ पडला होता. त्यात मावळाचं म्हणजेच पुणे प्रदेशाचंही भयंकर नुकसान झालेलं होतं.
आणि या आसमानी आणि सुलतानी संकटात संसार होरपळून निघाले होते. आऊसाहेब आणि राजे यांनी इसवी सन 1637मध्ये पुण्याला आले आणि त्यांनी पुणे आणि परगणा पुन्हा स्थिरस्थावर करण्यासाठी ज्या ज्या गोष्टी केल्या त्या अभ्यासनीय आहेत. गरजवंत गावकऱ्यांना त्यांनी ऐन जिनसी मदत केली, म्हणजे शेती आणि ऐन बलुतेदारीतील व्यवसाय करण्याकरिता ज्या ज्या गोष्टींची आवश्यकता असते त्या सर्वच गोष्टी त्यांना दिल्या, म्हणजे बैल, मोठ, शेतीची अवजारे इत्यादी. आणि यामुळे 12 बलुतेदार आणि इतरही गावकरी आपापल्या उद्योगाला ईर्षेने हौसेने लागले. रानटी जनावरांचा आणि चोरा चिलटांचा बंदोबस्त केला. तेही काम त्यांनी गावोगावच्या तराळ, जागले, एस्कर, पाटील, पटवारी यांच्यावर सोपवले. रानटी जनावरं म्हणजेच वाघ, बिबटे, रानडुकरे इत्यादींचा गावकऱ्यांनीच उपद्रव कमी करून टाकला. त्याबद्दलही या मंडळींना थोडेफार कौतुकाचे शेपटामागे इनाम बक्षीस देण्यात येत होते. हा तपशील आणखीही मोठा आहे. जिजाऊ साहेबांच्या नेतृत्वाखाली ही लोकांच्या सुखसोयीची सोयीसुविधांची कामे त्यांनी केली. लोकांचे सहकार्य त्यात मिळवल्यामुळे पुणे परगणा ताजातवाना झाला. सहज मनात येतं की आजच्या काळात आमच्या निवडून येणाऱ्या लोकप्रतिनिधींना, मग ते ग्रामपंचायतीचे असोत की विधानसभा आणि संसदेचे असोत, त्यांना या शिवशाहीच्या उषःकालात जिजाऊ साहेबांनी केलेल्या जनहिताच्या कार्यातून निश्चित मार्गदर्शन मिळू शकेल आणि प्रेरणाही मिळेल. शिवकालातील आऊसाहेबांचे आणि संस्थानिक काळातील राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचे विधायक कार्य म्हणजेच खरोखर Maharashtra आला अत्यंत उपयुक्त अशी लोकराज्य कारभाराची गाथाच आहे. पण लक्षात कोण घेतं?